जगभर थैमान घातलेल्या कोरोनासारख्या भयानक महामारीने सगळीकडे धुमाकूळ घातला आहे आणि यासोबत अफवा, गैरसमज या महामारीने तर आता कळस गाठला. पुणे येथील कैलास नावाचे इसम यांना साधी सर्दी झाली असताना या अफवेने व गैरसमजुतीने मृत जाहीर केले. हे कुठेतरी थांबायला हवे. इतका मोठा गैरसमज होऊ शकतो? एका जिवंत माणसालाही आपण मृत ठरवू शकतो? या अफवेमुळे माणसांनाही त्रास झालाच झाला, पण कोंबड्यांनाही त्रास झालाय. नेमकं घडलंय तरी काय, बघूयात आपण.
अरे बोल की.
हॅलो अक्के.
काय झालं? बोल की भावड्या.
अरे तो कैलास नाही का माझा रूममेट?
काय झालं? इतका घाबरलेला का?
अरे त्याला काल सर्दी वगैरे ताप आलेला, तो कसा तरी गावाला गेला.
अगो बाई.
नाही नाही नाही, तू घाबरू नको. हॅलो, तू घाबरू नको, तसं काय नाही. हॅलो हॅलो.
भावड्या बोल ना रे, बोल ना, फोन का कट केलास?
हॅलो, आवाज नाही येत तुझा. चल मी नंतर बोलतो, चल ठीक. हा.
अरे अगं काय झालं काय? तुम्ही सगळे असं काय रडताय?
मम्मी रडते म्हणून आम्ही रडायलो.
अरे पण रडताय काय? अगं मम्मी झालं काय?
अगं ती काय सांगत नाही, फोन आला आणि रडायला लागली.
अगं मम्मी कुणाचा फोन होता? झालं काय? कळू दे की मला. इतका आरडाओरडा कशामुळे करताय? दूर हो आधी, तू काल भावड्याला भेटलीस.
काय फालतूगिरी आहे? ताई मामाला भेटली म्हणजे काय कोरोना झाला की काय तिला?
अरे बरोबर आहे, ती सध्या क्वारंटाईन आहे.
अरे पण तिला काही लक्षणही दिसत नाही, पण मम्मीचाच गोंधळ.
काय यार, तू पण किती सिरियस होते. आता तू गोंधळ घालू नको म्हणजे झालं.
असं खरं झालं तर?
हॅलो नाथा.
बोल ना मावशी.
अरे, भावड्याला कोरोना झाला, मला काहीच कळत नाही.
काय?
काय करायचं आता?
अगं, तू काळजी करू नकोस, काही होत नाही. एवढं घाबरून जाऊ नकोस, काही होत नाही, तू रडू नको.
Hello.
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 Hello Natha.
Hello.
काय झालं? कोणाचा फोन होता?
अरे, माझ्या मावशीचा फोन होता. झाला की पुन्हा झाला काही कळत नाही. ती नुसती रडत होती.
करोनाचा खरा शत्रू तर आपला घाबरटपणा आहे. माझा मित्र डॉक्टर आहे, मी त्याला फोन करतो. हॅलो, हॅलो, कुठे आहेस?
क्लिनिकला आहे. बोल ना, काय म्हणतोस? कसा आहेस?
आमचं काय, आम्ही सुट्टीवर. तू तर खरा देशसेवक आहे. सेवा करताना थोडीशी काळजी घेत जावं.
हो हो हो, काही प्रॉब्लेम नाही ना? बरं आहे ना सगळं?
एक विचारायचं होतं.
अरे बोल ना.
माझा मित्र नाही का नाथा, त्याच्या मावशीला कोरोना झाला. ती खूप घाबरलेली. तिला कसं समजवायचं कळत नाही.
फक्त धीर द्या त्यांना. आणि हो, 14 दिवस क्वारंटाईन राहायला सांगा. काही लक्षण वाटल्यास जवळच्या हॉस्पिटलला संपर्क साधायला सांगा. काही होत नाही रे, घाबरायचं नाही. तूही काळजी घे. चल, बाय.
ऐकलास ना, डॉक्टर होता तो. काही होत नाही, घाबरू नको म्हणावं मावशीला. कर फोन.
ती मला ऐकणार नाही. मी माझ्या ताईला फोन लावून सांगतो.
बोल ना नाथा, कसा आहेस आता?
ताई.
एवढ्या रात्री फोन केला ते?
अगं ताई, मावशींना.
मावशी, माझी मावशी गेली, माझी मावशी गेली. किती वेळा म्हणलं होतं मटण खा, अंडी खा, कमी खा.
अगं, थोडा अंतर बोलत जा तू.
<laughs> मला थोडं अंतर ठेवून बोलत जा.
नाहीतर काय, मास्क लावायची नाही आणि तोंडाजवळ येऊन बोलायचं.
गप्पे, जास्त शहाणपणा करू नको.
अगं समजून घे माझं. ती शकुताई नाही का?
काय, तिला कोरोना झाला?
काही फालतू बोलते. ती जरा टेन्शन मध्ये आहे, तिच्या मावशीला कोरोना झाला.
ठीक आहे, आता तू माझ्यापासून थोडी दूर थांबत जा.
कसं होईल माझ्या मावशीचं? कसला आजार आला हा काय माहित.
त्यात हे लॉकडाऊन, ना कुणाला भेटता येतं ना कुठे जाता येतं. कधी संपल काय माहित हा कारावास.
काहीही, तिकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही.
खरंच यार, तू शेवटला तरी भेटायला हवा असतास. पण काय करशील, तुला संधीच भेटली नाही. पण भावड्याचाही फोन आला नाही. कदाचित भावड्याही.
मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी.
हॅलो.
काय यार, तुझा फोन नेहमी माझा मूड ऑफ करायलाच येतो.
काय रे, काही प्रॉब्लेम आहे का?
का, असं का विचारतो?
म्हणजे तू एकदम ओके आहेस ना?
म्हणजे तुला काय वाटलं, मी गेलो की काय?
तू तर काही बोलतोस. पण कैलासचं वाईट झालं.
काय?
शेवटची भेट सुद्धा झाली नाही.
कैलास? चल ठेवतो ठेवतो, मी नंतर बोलतो, चल. हॅलो सर, मी कैलासचा मित्र बोलतोय.
हा, बोला ना.
कैलासचं असं झालं सर, कळवायला तरी पाहिजे होतं.
काय? काहीतरीच का बोलताय?
अहो रागावणार का विनाकारण? कैलास आत्ता माझ्यासोबत इतका वेळ बोलत होता, आम्ही गप्पा मारत होतो आणि तुम्ही काहीतरी भलतच बोलताय. काही नाही झालं त्याला. हो हो, तो एकदम ठीक आहे. खरंच सांगतोय मी तुम्हाला. अहो आत्ताच तर बोललोय मी त्याला, समजून घ्या. हो हो, ठीक आहे.
हा बोल की भावड्या. काय राव, डॉक्टरनी मला मेसेज केला होता. काय तू किती यार, किती अफवा राव, घालवलंस की मला डायरेक्ट तू. काय तू, अरे ते गावाला येताना काय झालं, मोबाईल हरवला माझा, त्याच्यामुळं सगळे नंबर बिंबर सगळे गेले. नाही मी तुम्हाला फोन करणार होतो. आता 2 दिवस झाले बघ, मोबाईल आता माझ्याकडे आला, नवीन घेतला.
गैरसमज होऊ देऊ नका. व्यवस्थित ऐका, व्यवस्थित समजून घ्या आणि मग पुढे कळवा.
माझी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, कुठलीही अफवा गैरसमजुतीने खात्री केल्याशिवाय अजिबात पसरवू नका.
मास्क न चुकता वापरा, सोबत सॅनिटायझर ठेवा.
माझं कुटुंब माझी जबाबदारी. आपणच आपली काळजी घ्यायची, हिंमतच नाही कोरोनाला आपल्या जवळ यायची.